हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? रेडीओ MPSC गुरु ऐकताय ना? ऐकायलाच पाहिजे. Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 2 ऑगस्ट. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. जर तुम्ही तणाव हाताळू शकला नाही तर यशही हाताळू शकणार नाही. तेव्हा मित्रांनो, तुमचं टेन्शन आणि स्ट्रेस यावर जर तुम्ही ओव्हरकम करू शकलात तर नक्कीच तुम्हाला यशसुद्धा मिळेल. या चांगल्या आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होत असतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. सर्वप्रथम जाणून घेऊया आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊया 2 ऑगस्ट या दिवशी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. आजच्याच दिवशी 1677 साली छत्रपती शिवाजी महाराज तामिळनाडूतील विरुद्धाचलम येथे देवदर्शनास गेले असताना त्यांनी तिथे डच प्रतिनिधींशी बोलणी केली होती. आजच्याच दिवशी 1790 साली अमेरिकेत पहिली जनगणना करण्यात आली. 1858 साली ब्रिटिश सरकारने गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हा ॲक्ट पारित केला होता. तर 1870 साली जगातील पहिल्या भूमिगत ट्यूब रेल्वे टॉवर सबवे सुरू झाला होता. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. 1954 साली भारतीय क्रांतिकारकांनी दादरा व नगर हवेली हा प्रांत पोर्तुगीजांकडून परत मिळवला होता. विद्यार्थी मित्रांनो, दादरा व नगर हवेली हा एक केंद्रशासित प्रदेश आहे. भारतामध्ये एकूण 8 केंद्रशासित प्रदेशांपैकी हा एक प्रदेश आहे. या ठिकाणी मराठी व गुजराती या दोन भाषा बोलल्या जातात. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन 1979 साली महाराष्ट्राच्या नगर जिल्ह्यातील ग्रामीण भागात गोरगरिबांसाठी आरोग्य सेवा सुरू करणारे दाम्पत्य डॉक्टर रजनीकांत आरोळे व त्यांच्या पत्नीस रॅमन मॅगसेसे पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. आजच्याच दिवशी सन 2001 साली ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धेतील विजेता पुल्लेला गोपीचंद यांची भारतीय क्रीडा क्षेत्रातील सर्वाधिक प्रतिष्ठेच्या राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, या होत्या आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया काही विशेष व्यक्तींच्या जन्मदिवसाविषयी. अशा काही विशेष व्यक्ती ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी करून आपला ठसा उमटवला आहे, अशा काही विशेष व्यक्तींचे आज जन्मदिन आहे.
1820 साली 19व्या शतकातील प्रमुख आयरिश भौतिकशास्त्रज्ञ जॉन टिंडल यांचा जन्म झाला. 1835 साली अमेरिकन इलेक्ट्रिकल अभियंता, वेस्टर्न इलेक्ट्रिकल मॅन्युफॅक्चरिंग कंपनीची सहसंस्थापक इलिशा ग्रे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1861 साली प्रख्यात भारतीय बंगाली रसायनशास्त्रज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, इतिहासकार, उद्योगपती आणि परोपकारी तसंच भारतातील रसायनशास्त्राचे जनक आचार्य प्रफुल्लचंद्र रे यांचा जन्म झाला. आचार्य प्रफुल्लचंद्र रे यांनी भारतात रासायनिक उद्योगाचा पाया घालण्यामध्ये महत्त्वाची कामगिरी केली आहे. तसंच त्यांनी मर्क्युरस नायट्रेटचा शोध देखील लावला आहे. भारतातील एक महत्त्वाचे रसायनशास्त्रज्ञ म्हणून प्रफुल्लचंद्र रे यांना ओळखलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्याविषयी आज आपण सविस्तर माहिती आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेणार आहोत. तेव्हा आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. 1876 साली भारतीय राष्ट्रीय ध्वजाचे निर्माता व रचनाकार, भारतीय स्वातंत्र्य सेनानी पिंगली व्यंकय्या यांचा जन्म झाला. 1877 साली मध्य प्रदेश या राज्याचे पहिले मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ल यांचा जन्म झाला. 1910 साली महाराष्ट्रीयन मराठी लेखक, कादंबरीकार, नाटककार, कवी, समीक्षक पुरुषोत्तम शिवराम रेगे यांचा जन्म झाला. 1922 साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित भारतीय उद्योगपती JP Birla उर्फ गंगाप्रसाद बिर्ला यांचा जन्म झाला. 1956 साली गुजरात राज्याचे राजकारणी व विद्यमान मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहेत. त्याच निमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांनी त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीमुळे इतिहासात स्वतःचं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे. अशाच काही व्यक्तींची आज पुण्यतिथी म्हणजे स्मृतिदिन आहे. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. 1781 साली मराठा पेशवाई साम्राज्यातील मुत्सद्दी, 3.5 शहाण्यांपैकी एक पूर्ण शहाणे सखाराम बापू बोकील यांचं निधन झालं. 1922 साली दूरध्वनी या यंत्राचे जनक अमेरिकन वैज्ञानिक व अभियंता अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दूरध्वनी, मोबाईल फोन हे वापरू शकतो ते केवळ अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांच्या कृपेमुळेच असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्याविषयी सुद्धा आज आपण सविस्तर माहिती आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेणार आहोत. तेव्हा हे सत्र ऐकायला चुकवू नका.
यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. सन 1934 साली जर्मनीचे दुसरे राष्ट्राध्यक्ष व माजी लष्कर प्रमुख आणि राजकारणी पॉल वॉन हिंडेनबर्ग यांचं निधन झालं. 1979 साली भारतीय हिंदी चित्रपट अभिनेते व गायक करण दिवाण यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना आणि काही विशेष व्यक्तींच्या जन्म आणि मृत्यूच्या नोंदी. विद्यार्थी मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र नक्कीच आवडत असेल, परंतु तुम्ही तुमचे असणारे सजेशनसुद्धा आम्हाला सुचवू शकता किंवा तुमचे फीडबॅकसुद्धा आम्हाला पाठवू शकता आमच्या 8698869880 या क्रमांकावर. तेव्हा तुमचे फीडबॅक आणि सजेशन आम्हाला खूप गरजेचे आहेत, ते पाठवायला विसरू नका. आणि सोबतच जर तुम्हाला मागच्या काही दिवसांचं dinvishesh हे सत्र ऐकायचं असेल तर त्याकरता तुम्ही आमचं Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करू शकता. या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मागच्या काही dinvishesh या सत्रांची संपूर्ण बँकच अवेलेबल आहे. याचबरोबर तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र Spotify music app, Anchor FM, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर देखील ऐकू शकता, तेही अगदी मोफत. आणि हो, आम्ही तुमच्यासाठी म्हणून खास आमचे फेसबुक आणि इंस्टाग्रामचे पेजेससुद्धा तयार केले आहेत, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी काही परीक्षांचे अपडेट देता येतील. तेव्हा आमचं रेडिओ MPSC गुरु आणि Spectrum Academy हे फेसबुक आणि या इंस्टाग्रामच्या अकाउंटला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. तेव्हा मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटू उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, विशेष व्यक्तींच्या जन्म आणि मृत्यूच्या नोंदी, त्यांचं कार्य याविषयीची सविस्तर माहिती घेण्यासाठी. तुम्ही अर्थातच ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.